नमस्कार मित्रांनो, मी आकाश कोटकर Suvidha Kendra या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, मुख्यमंत्री मा माझी लाडकी बहिण योजना या योजनेमध्ये काही बदल करण्यात आलेले आहे. सदर बदल पुढीलप्रमाणे असून त्यामध्ये एकूण सात बदल आहेत. पहिला बदल, सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत दोन महिने ठेवण्यात येत असून ती एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून दरमहा पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा स्वराचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्रा ग्राह्य धरण्यात येणार आहे. सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्ष याऐवजी एकवीस ते पासष्ट वर्ष करण्यात येत आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. तसेच रुपये अडीच लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंब कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. तसेच सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. असेच नवनवीन माहितीसाठी मित्रांनो, आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही आपल्यापर्यंत असेच नवनवीन माहिती पोहोचवत राहू. जय हिंद, जय भारत.